कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपल्या आरोग्याची पर्वा न करता कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस बांधवांसाठी आज 1 मे महाराष्ट्र दिनी आरोग्य शिबिराचं आयोजन पोलीस कवायत मैदान Dhule येथे करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिराचं आयोजन जिल्हा पोलीस दल व एबी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आलं होतं. शिबिराचं उद्घाटन पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. जिल्हा पोलीस दल व एबी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिराचं आयोजन पोलीस बांधव व त्यांच्या कुटुंबियांसाठी करण्यात आलं होतं. आमदार अनुपभैया अग्रवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या संकल्पनेतून पोलीस बांधवांसाठी प्रथमच समर्पण आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख मान्यवर म्हणून पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार अनुपभैया अग्रवाल, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हे समर्पण आरोग्य शिबिर संपन्न झालं. समाजासाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी पोलीस बांधव आपलं समर्पण देत असतात. सुरक्षिततेचं वातावरण निर्माण करण्यासाठी पोलीस बांधवांचा समाजात मोठा वाटा आहे. पोलीस बांधवांनी व पोलीस कुटुंबियांनी मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. आरोग्य शिबिराचा संपूर्णतः व्यवस्था आरोग्यदूत कमलेश देवरे यांच्या देखरेखीत करण्यात येत आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून पोलीस बांधवांची व कुटुंबियांची काळजी म्हणून 1 मे रोजी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.